नमस्कार प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला पुन्हा एकदा कानेटकर कुटुंब हसताना खेळताना दिसणार आहे. पुन्हा एकदा आनंदी वातावरण तुम्हाला पाहायला मिळेल. या सगळ्यांचं कारण एकच आहे, ती म्हणजे अपूर्वा पुन्हा कानेटकरांच्या घरी येणार आहे. तर प्रेक्षकांनो, झालं असं की तुम्हाला तर माहिती असेल की अपूर्वाचा दुसऱ्या लग्नाचा विषय चालला आहे आणि पन्ना काकू आणि सुवर्णाईसुद्धा शशांकच्या दुसऱ्या लग्नासाठी या जुईचा विचार करत आहे. पन्ना काकूचा तर अपूर्वावर राग आहे, पण सुवर्णाई यांचा अपूर्वावर कोणताही राग नाही आहे, परंतु शशांकच्या भविष्यासाठी ती हे सगळं करत आहे. आणि प्रेक्षकांनो, येणाऱ्या भागामध्ये सुवर्णाईचा वाढदिवस आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने सर्वजण विचार करत आहे की या वाढदिवसाला आपण अपूर्वाला बोलवूया, म्हणजे घरातील वातावरण खूप छान राहील आणि पुन्हा एकदा ती आपल्या घरी येईल. पण या सगळ्यांना पन्ना काकू आणि सुवर्णाई विरोध करताना दिसत आहे. सुवर्णाई बोलते की ते दोघं एकमेकांसमोर पुन्हा नको, पण तरीसुद्धा विठू बाबाचं आणि सगळ्यांचं म्हणणं असतं की अपूर्वाला पुन्हा घरी बोलवावं सुवर्णाईच्या वाढदिवसाच्या निमित्ताने. आणि याच निमित्ताने पुन्हा अपूर्वा कानेटकरांच्या घरामध्ये तुम्हाला येताना दिसणार आहे. अपूर्वाला जरी निमंत्रण नसलं ना तरीसुद्धा ती सुवर्णाईच्या वाढदिवसाला सेलिब्रेट करण्यासाठी नक्कीच येणार, हे तर शंभर टक्के खरं आहे. असेच नवीन व्हिडिओ पाहत राहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.